त्या पोरांना की ज्यांच्या माध्यमातून या जागेवर पवित्र असा योग त्यांनी आणला. कारण याच्यासाठी काय पाहिजे? कर्म पाहिजे.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
उपजले मेले
ऐसे किती, हो उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हरपलता, हरिमुखी गाता हरपलता
चिंता
हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखे गाता हरपली चिंता. काय गाता? हरिमुखे गाता हरपली चिंता. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये परमेश्वराचा जोपर्यंत संग येत नाही तोपर्यंत त्याचं जीवन धन्य होत नाही. लक्षात घ्या. किती कर्म करता, किती पैसा कमवून राहिले आहे ना. उठला, शेतात गेला, काम करून राहिला, पैसा आणून राहिला, बाजार केला, सर्व भाजीपाला घरात आहे, रोज जेवण करून राहिला, जगून राहिला, लेकराचं पाहून सगळ्याचं पाहून राहिला, परंतु स्वतःसाठी कधी विचार नाही.